नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या विशेष भागात. तर मंडळी काय म्हणताय, ठीक ना सगळे? तर आजची व्हिडिओ आहे देवदर्शनाची आणि आपण जात आहोत आता पागेवर महादेवाचे दर्शन करायला. आणि तो मंदिर आहे ब्राह्मणवाडीत आणि आता आपण जात आहोत, चला जाऊया. आणि तुम्ही पण बघा. आणि म्हणजे कसं एकदम म्हणजे खूप जुनं असं एक आहे, तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडले की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग पण चला.
काय? अरे मासा बघ. ते ह्याच्यात मासे असतात ना फिल्टर ह्याच्यात. सॉलिड रे.
विश्वास नाही बघा मित्रांनो, मासे पण इतके मोठे आहेत ना. आणि तुम्ही बघाल ना मासे ते फिश टँक मध्ये असतात ना माणसं आजकाल ठेवतात सेम.
तर मित्रांनो, हा कृष्णेश्वर मंदिर आहे आणि आता मी त्या व्हिजिट केला. खूप शांत मंदिर आहे. तुम्ही इकडचा सगळा परिसर खूप शांत आहे आणि मी तुम्हाला तुम्ही नक्की येऊन जा. आणि जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला ॲड्रेस सांगायचा, हा पाग पागेच्या म्हणजे पागच्या वरच्या ठिकाणी आहे. आणि तुम्ही जर इकडं वर म्हणजे वर ठिकाणी आलात तर इथं प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे, त्याच्या पुढे हा मंदिर आहे, त्याच्या जर पुढे गेलात तर गणपती बाप्पांचं एक मंदिर आहे. तर असे तीन मंदिर जे लागोपाठ आहेत आणि तुम्ही जा तर दर्शन करून जा. खरंच मित्रांनो खूप शांत मंदिर आहे आणि म्हणजे असं इथे एकदम काय असं किचाट नाही, हायवेचा आवाज पण एवढा वर येत नाही. आणि खरं मंदिर बघायला खूप जुनं आहे आणि नक्कीच या. आणि एक्सपिरियन्स खूप चांगला आला इकडचा. मित्रांनो तुम्ही इथं या सायकल तुम्हाला एक दाखवतो, तुम्ही मागाशी येऊन बघितला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो या मंदिराच्याच पाठी एक तळ आहे, तर आपण तो बघत आहोत. हा तो तळ आहे. मासे आता मागाशी होते वर, आता पुढे खाली आहेत. आणि मागाशी याच तळ्यात साप पण आहे, साप पण आहेत, मासे पण आहेत आणि मासे पण खूप मोठे आहेत, जरा खाली आहेत म्हणजे एवढी दिसत नाहीत. आणि आता आपण जाऊया प्रभू श्रीरामांच्या मंदिरात. तेव्हा मागे फक्त आलो होतो, आता इथे प्रभूंचे दर्शन घेऊया, आपण व्हिडिओ घरी जाऊया. जरा नक्की आलात, जर इथं आला असाल तुम्ही तर कमेंट करा आणि जे तुम्ही आता म्हणजे आले नव्हते ते मग कमेंट करून सांगा आणि आम्ही ॲड्रेस देतोच डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला तर जाऊया प्रभू श्रीरामाच्या मंदिरात. आज तसं पण शनिवार आहे, बजरंगबलींचा वार आहे. आत्ताच जस्ट इकडे येण्यापूर्वी बजरंगबलीचं मंदिर जाऊन आलो, आता प्रभू श्रीरामाच्या मंदिर जातोय. चला तर मित्रांनो आता मी प्रभू श्रीरामांच्या मंदिरात आहे आणि पण तुम्हाला एक गोष्ट सांगायचं झाल्यास आपण मागे पेड्यात एक व्हिडिओ केली होती मोरेवाडी येथे, तिकडे पण एक श्रीरामांचं मंदिर आहे. आणि आपण जेव्हा मी तिकडे गेलो होतो, म्हणजे जेव्हा तो मंदिर व्हिजिट केला होता आणि जी भावना होती आतमध्ये गेल्याच्या नंतर तीच भावना सेम इथं आहे, काय फरक नाही. जसं ज्या प्रकारे आम्ही आम्ही आतमध्ये शिरलो, जसं प्रभू श्रीरामांचं दर्शन झालं, खूप भावूक झालो तुम्ही, तेच सेम फिलिंग इथं आहे, तीच भावना इथं आहे. आणि जर तुम्ही जर व्हिडिओ ती पेड्यातली व्हिडिओ बघितली नसेल तर नक्कीच चॅनलला जाऊन बघा, ती अजून म्हणजे अवेलेबल आहे. आणि आणि जर तुम्ही इथे पागे मंदिर म्हणजे पाग म्हणजे पाग ठिकाणी इथं मंदिर आहे, तुम्ही इथं पण नक्की या. आपण अजून एक विजिट केला होता मंदिर आत्ताच कृष्णेश्वर म्हणून, तिकडे पण या, इकडे पण या, खूप मन शांत होईल. आणि आपला कसं म्हणजे माणसाचा प्रवास कसा असं असतं की काम, घर वगैरे, त्या ठिकाणी इथं येऊन आलं की कसं शांतता मिळते, म्हणून मी इथं नेहमी येतो शनिवार शनिवार मंगळवार. तर तुम्ही पण या, खूप मन शांत होईल. आणि आता मी इथंच बसलो आहे, तर थोड्या वेळ आम्ही थांबू इथेच, त्याच्यानंतर मग आम्ही घरी रवाना होऊ.